सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
हेरवाडातील 45 कुटुंबाची पावसाळ्यात होते कुचंबणा. दत्तवाड प्रतिनिधी. नेहमीच येतो पावसाळा या उक्तीप्रमाणे पावसाळ्यात पाऊस मोठ्या प्रमाणात झाला की हेरवाड तालुका शिरोळ येथील पूर्वेकडील तसेच दक्षिणेकडील भागातील पावसाचे पाणी माळभागावर असलेल्या श्री संतुबाई मंदिराच्या पश्चिमेकडील व दक्षिणेकडील भागात असणाऱ्या ओढ्यातून मोठ्या प्रमाणात वाहते. पर्यायाने या भागात असणाऱ्या 45 कुटुंबांना मोठा त्रास सहन करावा लागतो. वर्षातून 5 ते 6 वेळा 2-3 दिवस रस्ता बंद होतो. सदरचा मार्ग महापुराच्या आपत्कालीन काळात उपयुक्त आहे. तसेच सदर रस्त्याची ग्रामपंचायत 26 नंबर रजिस्टरला नोंद आहे. एक वेळ खासदार फंड व आमदार फंड खर्ची पडला आहे. शेतीवाडी व रहिवास म्हणून नोंद आहे. 3 किलोमीटर रस्त्याची अवस्था दयनीय झालेली आहे. ओढ्या पलीकडील कुटुंबांना गावात येण्यासाठी घोसरवाड 5वा मैल मार्गाचा वापर करावा लागतो. एखाद्या वेळी आजारी रुग्ण, वयोवृद्ध व शालेय विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतो. ओढ्यापलीकडील शेतीकडे जाण्यासाठी, चारा आणण्यासाठी, ऊस वाहतुकीसाठी या रस्त्याचा मोठ्या प्रमाणावर उपयोग होतो. तरी शासनाने खास बाब म्हणून या रस्त्यावर 5 फूट उंचीचे 2 सान पुलांची उभारणी केल्यास देसाई, इंगळे, मोहिते, माने, बरगाले, माळी, कुंभार, उगारे, काले, खवरे, कोळी, बुडकर इत्यादी 45 कुटुंबाची गैरसोय कायमची दूर होणार आहे.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.